आणि आता बातमी आहे कोल्हापुरातनं. मोबाईलवरती गेम खेळताना एका सहावीत शिकणाऱ्या मुलानं तब्बल 5 लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली आहे. आणि गेम खेळताना हा मुलगा टप्प्याटप्प्यानं पैसे देत गेला. वडिलांना बँक अकाउंटमधील 7 लाखांपैकी 5 लाख रुपये रक्कम गायब झाल्याचं समजलं आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. सायबर पोलिसात धाव घेतल्यानंतर फ्री फायर या गेममध्ये हे पैसे गेल्याचं उघडकीस आलंय. राधानगरी तालुक्यातल्या या घटनेमुळे चांगलीच खळबळ माजली आहे. एक म्हैस विकत घेण्यासाठी म्हणून आई वडिलांनी मिळून ही जमापुंजी साठवली, मात्र मुलानं गेममधून ती घालवली आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, एका सहावीतल्या मुलानं गेमच्या नादापायी इतकी मोठी रक्कम घालवली आहे, काय अधिक माहिती आणि पोलिसांकडनं काय अधिक माहिती मिळते, पैसे परत मिळणं कितपत शक्य आहे?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर धक्कादायक बातमी म्हणावं लागेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका ग्रामीण भागामध्ये ही घटना घडली, कारण राधानगरी तालुक्यासारख्या ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे खरं तर खळबळ उडाली. सहावीत शिकणारा हा मुलगा होता आणि या मुलानं एक ऑनलाईन गेम खेळत असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. फ्री फायर ही गेम खेळत असताना हे सगळे पैसे जे आहेत ते गेल्याचं जे माहिती जी आहे ती समोर येते. खरं तर या मुलाच्या आई वडिलांनी एक म्हैस खरेदी करण्यासाठी काही पैसे जे आहेत ते बँक अकाउंटमध्ये साठवलेले होते. मे महिन्यामध्ये हरियाणामध्ये याबाबत म्हैस खरेदीसाठी माहिती देखील घेतलेली होती. या म्हैस खरेदीची म्हैशींची किंमत जास्त असल्यामुळं आणखी काही पैसे जे आहेत ते साठवण्यास सुरुवात केलेली होती आणि त्यातूनच <clears throat> जवळपास 7 लाख रुपये या बँक अकाउंटमध्ये त्यांनी साठवलेले होते. आणि या दाम्पत्याचा हा मुलगा जो आहे तो सहावीत शिकणारा मुलगा हा फ्री फायर गेम खेळत होता आणि हा फ्री फायर गेम खेळत असताना पुढचे काही टप्पे असतील त्या टप्प्यांमध्ये हळूहळू एक एक टप्प्यामध्ये काही पैसे जे आहेत ते ऑनलाईन त्यांना देत गेला, ज्याच्यामुळे हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडल्याचं पाहायला मिळालं. खरं तर या आई वडिलांनी ज्यावेळेस सायबर पोलिसात तक्रार केली त्यावेळेस ही घटना जी आहे ती समोर आली. सायबर पोलिसांनी या सगळ्या पैशांची सगळी बँक अकाउंट ट्रान्झॅक्शनची माहिती घेण्यास सुरुवात केली. त्यावेळेस समजलं की फ्री फायर या नावाच्या गेम मध्ये हे सगळे पैसे जे आहेत ते गेलेले आहेत. जवळपास 5 लाख रुपये या मुलानं गेम खेळत असताना उडवल्याची माहिती जी आहे ती सायबर पोलिसांना समजली. त्यामुळं ऑनलाईन गेम मध्ये अशा प्रकारची जी आर्थिक फसवणूक असेल ती कुठेतरी होते का, ते हे सुद्धा सगळ्यात जास्त महत्वाचा जो मुद्दा आहे तो पाहायला मिळतोय. खरं तर वारंवार पालकांना सांगण्यात येतं की लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल देत असताना बँकिंग ट्रान्झॅक्शन असतील, याबाबतचे OTP असतील, त्याबाबत काळजी जी आहे ती घेण्यात यावी आणि अशातूनच हा प्रकार जो आहे तो घडल्याचं सध्या समोर येते. कारण ज्यावेळेस हा मुलगा गेम खेळत होता त्यावेळेस त्याला काही OTP येत असल्याची माहिती जी आहे ती सायबर तज्ञांकडून मिळते आणि ते OTP हा मुलगा देत गेल्यानंतर या संपूर्ण बँक अकाउंटमधून 5 लाख रुपये गेले जे आहेत ते सायबर पोलिसांकडून समजते. प्रज्ञा.
नक्कीच अत्यंत धक्कादायक म्हणावं लागेल आणि त्यामुळेच प्रत्येकाने सावधगिरी बाळगणं खास करून पालकांनी प्रचंड गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी विशाल.